सत्तारची हुकुमशाही वाढलेली आणि त्या हुकुमशाहीला आता आम्ही त्या हुकुमशाहीला तरी लोक जे तर लोक कंटाळलेले आहे.
बीजेपीचे जितकेही पदाधिकारी असो, हे अब्दुल सत्तारचा साटा लोटा यांचा.
असाच आमचा कम्युनिस्ट पक्ष कुठेही तयार आहे, पण मला वाटते की या पाळीला आमच्या कम्युनिस्ट पक्ष असेल, राष्ट्रवादी शरद पवार असेल, काँग्रेस असेल, वंचित असेल, वंचितचा नगराध्यक्ष 100% निवडून येणार.
उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, भाजपा भारतीय जनता पार्टी असेल किंवा इकडं शिवसेना शिंदेगट असेल, यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कंबर कसलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की महाविकास आघाडी आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष जे आहे ते या सर्व उमेदवार या ठिकाणी रिंगणात देण्यात आलेले आहे महाविकास आघाडीच्या वतीनं. काय सांगाल, वारंवार पाहिलं आपण तर हा शिवसेना म्हणजेच अब्दुल सत्तारांचा गड हा समजला जाणार आहे आणि तुम्ही सुद्धा आता महाविकास आघाडी कंबर कसलेली आहे. तर दुसरीकडे आपण भाजपनं सुद्धा वरती युती जरी असली तरी खालच्या लेवलला त्यांनी उमेदवारी या ठिकाणी देण्यात आली. कसं बघताय एखाद्या या सगळ्याच्याकडे?
सिल्लोड शहराचं आणि तालुक्याचं राजकारण बघितलं तर या ठिकाणी जे आहे तर जरी शिंदे आणि भाजप वरती एकत्र असले, परंतु खाली त्यांची जिल्हा परिषद निवडणूक असतील, पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद या ठिकाणी ते एकामेकावर उभे राहतात. आणि गेल्या 25 ते 30 वर्षापासून नगर परिषदमध्ये जे आहे तर अब्दुल सत्तारची एक हाती सत्ता आहेत. 2014पर्यंत भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेस आणि अब्दुल सत्तार मिळून या ठिकाणी जे आहे तर त्यांनी नगर परिषद ताब्यामध्ये ठेवली होती. परंतु अब्दुल सत्तार यावेळी जे आहे तर धनुष्यबाण शिंदे गटाकडून जे आहे तर आपला पॅनल उभा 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 त्यांनी केलेला आहे. परंतु त्यांच्या विरुद्धामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणजे त्याच्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि वंचित बहुजन आघाडी आम्ही मिळून या ठिकाणी जे तर एक चांगला पर्याय जे लोकांसमोर देण्याचं काम केलेलं आहे. कारण की गेल्या 25 ते 30 वर्षापासून अब्दुल सत्तारच्या एका हाती सत्ता असल्यामुळे या ठिकाणी अब्दुल सत्तारची हुकुमशाही वाढलेली आणि त्या हुकुमशाहीला आता आम्ही त्या हुकुमशाहीला तरी लोक जे तर लोक कंटाळलेले आहे. त्या अब्दुल सत्तारच्या हुकुमशाहीला तर कंटाळलेले आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी जे आता 100% बदल होणार आहे आणि वंचित बहुजन त्यांचे उमेदवार बनेगा पठाणी निवडून येणार आहेत.
तुम्ही तिसरा पर्याय जो या ठिकाणी तुम्ही देण्यात आलेला आहे, मात्र अशा भाजपानेच असे आरोप केलेले आहे की अब्दुल सत्तारांनी विकास नाही, मात्र स्वतःचा विकास करून जो निधी जो आला आहे हा निधी पूर्ण हडप केलेला आहे. तुम्ही कसं, तुम्ही स्वतः जवळून बघताय सगळं?
एकदम बरोबर आहे. भाजपचंच नाही, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, काँग्रेस असेल, वंचित बहुजन आघाडी, सर्वांनी ज्या तर आरोपीच नाही अब्दुल सत्तारवर CID चौकशीचे जे आता आदेश कोर्टने दिलेला आहे, तर अब्दुल सत्तारच्या हातामध्ये सत्तामध्ये अनेक घोटाळे त्यांनी केलेले आहे. मग ओपन स्पेस असेल, ओपन स्पेस त्यांच्या एज्युकेशन सोसायटी जे नॅशनल एज्युकेशन सोसायटी त्याच्या नावावर ओपन स्पेस केलेले आहे. अनेक जे आता गेल्या 25-30 वर्षापासून फक्त घोटाळे घोटाळे चालू आहे सिल्लोड नगर परिषदमध्ये.
बरं, मला सांगा, घोटाळ्यावर घोटाळे चालू आहे, मात्र जनता देखील त्यांच्याच पारड्यात का मतदान टाकते मग?
बघा, त्यांची या जनता, हे बरोबर, एक बरोबर प्रश्न विचारला तुम्ही, जनता त्यांच्या पार्लमेंट मतदान का टाकते? कारण की या ठिकाणी जे आहे तर झुंडशाही, दडपशाही आणि हिटलरशाहीचा वापर करून आणि पैशाचा भरमसाठ वापर करून अब्दुल सत्तार निवडणूक लढवत आहे. आता बघा, त्यांचे जे उमेदवार आहे सगळं करोडपती आहे, अब्जाधीश आहे, जनताशी त्यांची नाळ जोडलेली नाहीत. कोणत्याही त्या आंदोलनामध्ये तुम्हाला दिसत नाही, लोकांना अन्याय अत्याचार झाला तर कुठेच दिसत नाही. ज्या ज्या ठिकाणी ज्या लोकांवर अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा आमचे मित्र पक्ष असेल ते लोकांना न्याय देण्याचं काम करतात. पण लोकांचं आता काम आहे, लोकांचं कर्तव्य आहे. आता लोकांनी जे आहे तर चांगल्या लोकांना निवडून दिला पाहिजे आणि जे आपला जे स्वार्थ आहे अब्दुल सत्तारने जे आहे तर या ठिकाणी लोकांना जे आहे तर विकत घेण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर अब्दुल सत्तारला यावेळी आता लोक धडा शिकवणार आहेत, कारण की ज्या बॅनर ज्या त्यांची आहे ते जे शिंदे सेनाकडून उभे आहेत त्या शिंदे सेनाला जे आहे तर आमचे मोठ्या प्रमाणात मुस्लिम आणि दलित मतदान करणार नाहीत.
बरं, मतदान दलित मतदान करणार आणि असं देखील सांगितलं जात आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा एक विषय, कारण की आपण जर पाहिलं तर भाजप जे आहे तर 57 वर्ष असे आरोप करते की सिल्लोड हा छोटा पाकिस्तान म्हणून असं देखील आरोप केला जात आहे. आता उमेदवारीकडे समोर केलेल्या वरती युतीसुद्धा आहे, तुम्ही तिसरा पर्याय महाविकास आघाडी दिलेला आहे. हे एकंदरीत या सगळ्या प्रश्नाकडे कसं पाहता?
हीच महाविकास आघाडी एकदम ओरिजिनल आहे आणि चांगली आहे. राहिली गोष्ट भाजपची, तो भाजपचे जे वरिष्ठ नेते मंडळी आहे, चाहे महाराष्ट्राचा CM असो वा महाराष्ट्राचे BJPचे जितकेही पदाधिकारी असो, BJPचे जितकेही पदाधिकारी असो, हे अब्दुल सत्तारचा साटा लोटा यांचा.
म्हणजे साठा लोटा म्हणजे नेमकं यांनीच उभा केले का हे?
हा असं समजू, यांच्या अब्दुल सत्तारवर अनेक आरोप झालेले, पुरावेसुद्धा, ED, CID सगळे प्रकरण अब्दुल सत्तारचे चालू आहे. अब्दुल सत्तारवर कारवाई का होत नाही? सरकार कोणाची? भारतीय जनता पक्षाची. हा विषय येतो ना आम जनताला, आम नागरिकला.
दरवेळेस ते मंत्रिमंडळात असतात, मंत्री असतात ते, यावेळेस मंत्री म्हणून त्यांना मंत्री म्हणून नाही देण्यात आलेला आहे इकडं.
अब्दुल सत्तारचा भ्रष्टाचार खूप झालेला होता, त्यांचा अन्याय अत्याचार खूप झाला होता. लोकांच्या जमीनचा विषय असो, कोणाची दुकानचा, कोणाची मकानचा, हे सगळे विषय अब्दुल सत्तारचे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेच्या कानावर गेलेले आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळामधून त्यांना संधी दिलेली नाही आणि हे योग्य केलं त्यांनी.
बरं, मला एक सांगा की विषय हा आहे की आतापर्यंत जे आता त्यांनी कृषी मंत्री म्हणून भोगले आणि मंत्रिपद भोगलेली आहे, विकास झालाच नाही का असं म्हणायचं मग?
हे सिल्लोडमध्ये काहीच विकास झाला नाही. विकास फक्त एकाच व्यक्तीचा विकास झालेला आहे, ते अब्दुल सत्तार आणि अब्दुल समीरचा. त्याचा स्वतःचा परिवारचा, त्याचे नातेगोतेचा विकास झालेला, आम जनतेचा काहीच विकास झालेला नाही.
बरं, मग मला सांगा, हे थेट सांगता की काहीच विकास झालेला नाही आहे आणि सिल्लोड जर म्हटलं तर चर्चेतलं नाव आहे, ही चर्चा कशासाठी नेमकं मग?
बघा, सिल्लोड हा भकास झालेला आहे. इथे कोणताही जे आहे तर व्यापारी व्यापार करण्यासाठी इथे आलेला न तयार नाही. इथले जे जिनिंग होते, म्हणजे 22 जिनिंग होत्या, ते 22 जिनिंग आज बंद पडलेले आहेत. ते फक्त अब्दुल सत्तारच्या टक्केवारीमुळे. अब्दुल सत्तार जे टक्केवारीचं ते राजकारण करतो आणि या ठिकाणी आपले जे आंबेडकर चौक आहे त्या आंबेडकर चौकावर जे अब्दुल सत्तारने जे आहे तर मोठ्या मोठ्या जे आहे तर दुकानासमोर भीती उभ्या करून तिथले जे माझे जे हिंदू बांधव होते त्या हिंदू बांधवाच्या रोजीरोटीवर जे आहे तर गदा आणण्याचं काम अब्दुल सत्तारने केलेलं आहे. हे अब्दुल सत्तार कोणत्या जाती धर्माचा नाही, फक्त अब्दुल सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता हे समीकरण अब्दुल सत्तारने गेल्या 25 वर्षापासून त्याच्या सिल्लोड तालुक्यामध्ये चालू आहे. आणि गौतमी पाटीलबद्दल जे आहे तर अब्दुल सत्तार वाढदिवसानिमित्त त्याच्यात अब्दुल सत्तार काय करतो, काय नाही, लोकांसाठी काय नाही, फक्त दिखावा. जन्मदिवस असला का तर आता बघा नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीमध्ये मोठे मोठे ते फेस्टिवल आणायचे आणि गौतमी पाटील सारख्या कलावंत इथं आणायचं आणि लोक कलावंत ऐकण्यासाठी तर लोक येणारच आहे.
मग मला असं म्हणायचं का की विकास नाही आला, मात्र फक्त गौतमी पाटील आली इथं?
बघा, इथे विकास तर आलाच नाही. इथे गौतमी पाटील आले असतील किंवा दुसरे काय ते कलाकार आले असतील आणि ह्या त्यामधूनही अब्दुल सत्तारनी वसुली केली आहे. कृषी मंत्री असताना अब्दुल सत्तारनी जे आहे तर मोठे मोठे जे सीटचे दुकानं आहेत त्या दुकानावर त्या दुकानावर त्यांनी कोपन दिलेलं आहे. आणि त्याच्या नागपूरमध्ये तसा प्रकरण झाला होता. नागपूरमध्ये त्यांनी जे ते वसुली करणारे लोक त्यांनी सापडले होते आणि त्यांनी गौतमी पाटील जेव्हा ते आल्या होत्या तर त्यांनी लोकांना त्याच्या यांच्या हाड तुटपर्यंत मारा यांना शिवीगाळ केली होती लोकांना. आता लोकांना हे लोकांना ज्या तर योग्य आता ज्या तर योग्य ज्या तर संधी आता अब्दुल सत्तारला धडा शिकण्याची लोक योग्य संधी ज्या तर लोकांना मिळालेली आहे. ते विधानसभेमध्ये लोकांनी दाखवून दिलेलं आहे. अब्दुल सत्तारनी अब्जो 30 रुपये खर्च केले, परंतु ते बोगस मतदान घेऊन बोगस आमदार झालेले आमदार आहेत सिल्लोड तालुक्याचे.
पण मला सांगा, बोगस मतदान वारंवार हे मत चोरी जाणं, बोगस मतदान होणं, पण तुमचं सिल्लोडचं नाव पण मोठ्या प्रमाणात आलं होतं. जे याचे जे पैठणचे जे आमदार आहेत त्यांनी तर म्हणे 20,000 बाहेरून मतदान आणले, म्हणजे हे शिंदे गटामध्ये खरं वाटतंय का हे मतदान आले?
बघा, आता बिहारचे जे निवडणुका जागा त्यामध्ये आपल्याला दिसून आलं बोगस मतदान वाढला त्या ठिकाणी. आणि सिल्लोड तालुक्यामध्ये अब्दुल सत्तारनी काय केलेलं आहे, जे आजूबाजूचे गावे आहेत, तालुका असतील, तिथे भोकरदन असेल, कन्नड असेल किंवा सोयगाव असेल, ते सिल्लोड शहरामध्ये त्यांनी ते बाहेरचे नाव तिथे आणून दिलेलं आहे आणि जाणून बुजून नाव टाकलेलं आहे. तर त्या बोगसचे नाव आहे आणि त्याला इथले जे अधिकारी कर्मचारी, कारण सत्ता त्यांच्या असल्यामुळे ते इथले अधिकारी त्यांना सहकार्य करतात.
सहकार्य म्हणजे दबाव आणतात का?
दबाव, अधिकाऱ्यावर दबाव आणण्याचं काम करणे, त्यांना शिवीगाळ करणे, त्यांच्या बदल्या करून देणे, हे प्रकार अब्दुल सत्तार करतात.
अशा बदल्या करणे, दबाव करण्याचं काम करताय. तुम्ही कधी बसून इथले रहिवासी?
मी रहिवासी, मी मोडा बुद्रुक गावाचा आहे,
मोडा बुद्रुक कुठं आलंय?
भराडीजवळ.
भरडी म्हणजे सिल्लोडमध्ये जे खूप बाहेर कुठले?
सिल्लोडमध्येच आहे.
सिल्लोडमधले. काय वाटतं तुम्ही, तुमचे आमदार आहेत अब्दुल सत्तार आहेत, हे बाकी सगळे सांगता विकास झालाच नाही, खरं वाटतं विकास झाला नाही का?
नाही, आमचं म्हणजे धोरण असं आहे आमचं कुठे आंदोलन असो की असाच आमचा कम्युनिस्ट पक्ष कुठेही तयार आहे, पण मला वाटते की या पाळीला आमच्या कम्युनिस्ट पक्ष असेल, राष्ट्रवादी शरद पवार असेल, काँग्रेस असेल, वंचित असेल, वंचितचा नगराध्यक्ष 100% निवडून येणार.
यावेळेस आहे समजा
101%.
गुलाल समजा मग कोणाचा?
गुलाल हा आमचा महाविकास आघाडीचाच राहणार आहे.
पण बलाढ्य पक्ष आहेत ना इकडे महायुतीतले,
हे बलाढ्याने या बलांड्याला भारतीय जनता पार्टीला बी लोक वैतागलेले आणि अब्दुल सत्तारला बी लोक वैतागलेले आहे.
कसं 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 काय वैतागले म्हणतात तुम्ही? गौतमी पाटील आले तिथं.
गौतमी पाटील होते ना, त्यांनी काय भाषा मारली ती की यांच्या ढुंगाचे हाडं तोडा, म्हणून ते 2200वर आले.
बरोबर. शिचा व हे सांग, अरे या इकडे थोडे या ना, अरे बोलायलाच नाही म्हणते गाड्या, काय अवघड बाबा. तुम्ही या भाऊ इकडे थोडे पुढे या. उमेदवार या थोडे, या समोर या, समोर या, या या समोर या, समोर या. नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर महाविकास आघाडीकडून थेट असा आरोप करण्यात आलेला आहे, या सिल्लोड शहरामध्ये विकास आलेला नाही, मात्र या ठिकाणी गौतमी पाटील आली असा थेटच आरोप जो आहे तो अब्दुल सत्तारवरती महाविकास आघाडीच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे घटक पक्ष आहे यांच्याकडे यावेळी करण्यात आलेला आहे. मात्र गुलाल आमचाच आहे, पण आता येणारी वेळच आणि काळात सांगणार आहे नेमकं गुलाल कोणाच्या खांद्यावर पडणार आहे. Story.comसाठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड.